सर्वोच्च न्यायालयाचे मोकाट कुत्र्यांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय. नसबंदी, लसीकरण तसेच निर्जंतुकीकरण अनिवार्य केले. सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ घातल्यास होणार कारवाई. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने केला बलात्कार. आबिद हुसेन शेख जलील, राहणार शेंदुर्णी, ता जामनेर या नराधर्माला पोलिसांनी केली अटक. चाळीसगावचे भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त चाळीसगावात विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन. जळगावचे शिवराम पाटील यांनी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांची भेट घेतली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने मूर्ती विसर्जनासाठी कठोर नियम लागू केले आहेत. या नवीन नियमानुसार सहा फुटापेक्षा कमी उंचीच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती फक्त कृत्रिम तलावामध्येच विसर्जित करणे बंधनकारक असणार आहे.